महाराज, ज्या माणसाने आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आपण अशा पवित्र अशा ठिकाणी जिथं बसलो त्या आई इसाई देवी चरणी मी नतमस्तक होतो. आणि मानकेश्वर नगरीमध्ये आपण आज सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प या विषयावर चर्चा करण्यासाठी थांबलो आहोत. आपल्याला काहीच गरज नव्हती, आपण नवसानं मागलं आणि मुळावर बसले असे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले.
मानकेश्वर धाम करतो करून.
आपल्याला कोणत्या मानकेश्वरच्या व्यक्तीनं किंवा कोणत्या सावळेसरच्या किंवा मराठवाड्यातल्या व्यक्तीनं आपल्याला धरणाची मागणी केली नव्हती, पण यांनी ज्यांना माहीत आहे मागच्या साठ वर्षापासून हा आपला जलविद्युत प्रकल्प आपण दरवेळेस हाणून पाडतो, हे ज्यांनी कोणा जरी मांडला विषय तरी हाणून पाडतो. स्वर्गीय इंदिरा गांधी असतील, त्यानंतर पृथ्वीराजजी चव्हाण साहेब होते दोन हजार नऊला, त्यावेळेस सुद्धा आपण संघर्ष समितीच्या मार्फत हा जलविद्युत प्रकल्प हाणून पाडला होता. आणि आता नव्यानं जे निवडून दिले आपण, त्यांनी हे कोणीही गरज नसताना आपण हा प्रकल्प त्यांनी तिथं लोकसभे विधानसभेमध्ये मांडला. आणि ज्यावेळेस बाहेर क्लिप काढतात, बाहेर कुठंतरी सांगतात की बाबा हे बंधारा आहे, मला सांगा तुम्ही आपल्याला लहान लेकराला शिकवल्यासारखं तुम्ही विधानसभेमध्ये सांगता की हे जलविद्युत प्रकल्प आहे, तिथं अध्यक्ष महाराज बोलू देत नाहीत तरी थांबा अध्यक्ष महाराज थांबा, माझा महत्त्वाचा प्रश्न राहिला. मला वाटलं कितीतरी महत्त्वाचा प्रश्न आहे की तिकडे साहेबांना सांगलं की जलविद्युत प्रकल्प सहस्रकुंडला मान्यता द्या, जसं बी तिकडं सांगलं तसं मया बी छातीत दुखायला लागलं की बाबा यांनी मांडलं तरी काय, यांना कोणा सांगलं होतं की हा जलविद्युत प्रकल्प मांडण्याचा, यांना एवढाच विकासाचा हव्यास होता तर जागोजागी प बंधारे टाकले असते आणि त्या बंधाऱ्यातून पाणी बॅकवॉटर आपल्याला भेटलं असतं. लाईटचा एवढाच प्रश्न होता तर आपल्याला आपल्या गा-, जागा गावामध्ये गायरान असते, गावठाणा असते, तिथं जागोजागी सौर ऊर्जेचे प्लॅन लावले असते आणि आपल्याला वीज निर्मिती केली असती. आज कोणताही शेतकरी दहा एकरचा असो पाच एकरचा असो कोणीही कोरडवाहू नाही, त्याच्याकडे दोन दोन मोटरी आहेत, दोन विहीर आहेत, पाणी नाही लागलं तर डबल प्रयत्न करते, पण कोरडवाहू कोण नाही. फक्त एका महिन्याचा प्रश्न आहे आपल्याला. एका महिन्यासाठी तुम्ही कोणी जर म्हणत असाल धरण होऊ देऊ, धरण हे मरण असते दादांनो. धरण होण्यासाठी कोणीही अट्टाहास करू नका. धरण कशासाठी पाहिजे? अरे राजो, आपण जर आपला शेजारी एक फूट जमीन घेत असेल तर त्याच्या संग भांडण करतो, आपल्या भांडणा कोर्टामध्ये चालला, आणि यांना तर आपण चंग पैशासाठी आपली जमीन द्यायची आहे. कोणाला वाटत असेल तिकडं महामार्गामध्ये फार पैसे भेटले, आपल्यालाही लई पैसे भेटतात, इथं पैसे तसे भेटत नसतात. महामार्गामध्ये आपल्या व्हॅल्युएशनच्या वीस पट पैसे भेटत असतात आणि इरिगेशन एरियामध्ये आपल्या व्हॅल्युएशनच्या पाच पट पैसे भेटत असतात. आपली इथली व्हॅल्युएशन मानकेसरची सात बारा पहा, सात बाराच्या एका साईडला काही नाही, एक आकारणी म्हणून पैसे क्रॉप येते, ते तर तुमची सात बारा किती रुपयाचा म्हणजे हे आहे ते सांगते. आपण जरी वीस लाखानं घेतलं तरी कोणी वीस लाखाची रजिस्ट्री करत नाही. आपली रजिस्ट्री दोन लाखाची किंवा अडीच लाखाची आहे, त्याच्या पाचपट पैसे किती होतात? दहा लाख. दहा लाख हे कधीच एकदा भेटत नाहीत, दोन टप्प्यात भेटतात. त्याच्यामध्ये आपली अख्खी जिंदगी भांडणा भांडणामध्ये जाते. वकील लावा, लढा, मागचे विसापूरचे लोक घ्या, त्यांना विचारा काय तुमची हालत झाली. आत्ताचं तात्ता उदाहरण आहे, निंगनूरचा डॅम झाला, त्यांची एवढी परिस्थिती आहे. आज ते लोक काही नाही उपोषण करतात पैशासाठी, त्यांना पैसे नाहीत, एक एकर जमीन सुद्धा आपलं घेणं होत नाही. लेकरा बाळाचा प्रश्न आहे, कुठंतरी आपण या चार वर्षामध्ये चांगलं राहू लागलो, लेकरा बाळाचे लग्न होऊ लागले, यांनी मधीच काहीतरी काढलं. पहिलंच एक दोन एकर वाल्याला कोणी विचारत नाही. आता तर मी सांगतो तुम्हाला, सावळेश्वर असो मानकेश्वर असो, तुमचा नंबर सुद्धा लागणार नाही एक दोन एकर वाल्याला. हे जर पोझिशन आली, धरण झालं तर पैसे हे येतात जातात. आपला समाज एवढा व्यसनाधीन झाला आहे की पैसे आले की अजून व्यसन वाढतील. एवढ्या महामार्गात जमिनी घेतल्या गेल्या, कोण जमीन घेतली नाही, त्यांचं बुलेट घेण्यात, कार घेण्यात, पैसे घेण्यात पैसे आले. तुमची कोणीतरी आत्या हिशा मागल, तुमची बहीण हिस्सा मागल, आपल्या भानगडी लावण्या लावण्यात यायचा. आपला विरोध कोणालाही नाही, कोणत्या आमदाराला नाही, कोणत्या खासदाराला नाही, पण काही गरज नसता वाली अरे हे आमच्यावर लादलं कशाला? तुम्हाला खूप प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आहे. युरियाचं पोतं राजो मी सांगतो दोनशे सहासष्ट रुपयाला युरियाचं पोतं आहे, त्याच्यावर नरेंद्र साहेबांचा फोटो आहे, त्याचा भाव वेगवेगळ्या दुकानात कुठं तीनशेला आहे, कुठं ते, त्यांचा सुद्धा भाव बरोबर नाही. मला सांगा तुम्ही हे प्रश्न तुम्ही सोडवा, शाळेचा प्रश्न आहे, पण तुम्हाला जे गरज नव्हती ते आमच्यावर कशाला लादता? लादण्याची काही तुम्हाला अधिकार नव्हता. तुम्ही जर एकजुटीने राहिले तर हे आपण यावेळेस सुद्धा धरण शंभर टक्के कॅन्सल करू, पण तुम्ही सर्वजण आमच्या सोबत पाहिजे. एक दोघांना ओरडून काही फरक पडत नाही. किंवा कोणी म्हणत असेल की बुवा माझी इकडं आहे तिकडं आहे, तू दहा तू थांब बाबा, त्याला समजून सांगा, आपल्या सोबत घ्या, काय असते. जर आम्ही पहिल्या टप्प्यात उठलो, तुमचा दुसरा टप्पा आला आणि तुम्ही उठले नाही तर तुम्हाला मगरमच्छ आणून सोडतील आणि तुम्हाला जुल्म उठायला भाग पाडतील. हे सरकार एवढं निर्दयी सरकार आहे. अरे राजो, त्या चिमटा धरणामध्ये पहिल्या सुरू पहिल्या सुरूला काही नाही छेचाळीस गावाला नोटीस आली, पुन्हा त्यांनी हाणून पाडलं. दुसऱ्या सुरू पंच्याण्णव गावाला नोटीस आली, त्यांनी हाणून पाडलं. आता जसंही देवेंद्र साहेब काय सांगतात, ज्यावेळेस प्रचाराला आले त्यावेळेस की बाबा चिमटा धरणाची जर जमीन सुपीक असेल तर आता मी कसंही चिमटा धरण या जन्मात तर काय सात जन्मात चिमटा धरण होऊ शकत नाही. जसंही साहेबांना तिकडं शपथ घेतली आणि इकडं काही नाही त्यांना चिमटा धरणाला नोटीस दिली. पण तेवढे तिथले संघर्ष समिती एवढी चांगली आहे की त्यांच्यासोबत असणारे लोक पण त्यांना अजून तिथं ईट सुद्धा राहू दिली नाही, ईट सुद्धा राहू दिली नाही. हे लक्षात ठेवा, जर तुम्ही आमच्या सोबत असाल तरच हे शक्य आहे आणि आपलं धरण शंभर टक्के थांबल, याच्यात काही दुमत नाही. येणाऱ्या नऊ तारखेला सिरपली येतं महासभा आहे, सगळ्यांनी यायचं, रक्षाबंधन वगैरे हे बाजूला ठेवायचं, काही नाही. पैसे आले की बहीण हिस्सा मागायला येते, बहिणीला सांगा मी सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि ते आपल्या पाठीशी आहे. मगर नऊ तारखेला आया बहीण असतील, आपले शेतकरी असतील, मोलमजूरदार असतील, सर्वांनी तिथं शिरपोली येथं यायचं आणि आपला मॉब दाखवायचा. एवढेच मी बोलतो आणि माझे शब्द थांबवतो.